आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय भटू जगदेव सर, प्रकाशक अनित्य प्रकाशन साहित्यिक, त्यांच्या अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. मशाल, ओबीसी धम्माच्या वाटेवर, मानवतेचा प्रकाश, संपादक, वणवा, प्रातिनिधिक कविता संग्रह, तिमिरातून तेजाकडे अशी विविध पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत. मी भटू जगदेव सरांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
Thank you. सर्वांना मैत्रीपूर्ण जय जय शिवराय. सर्व महापुरुषांना वंदन. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवाजी सर डी आणि शुक्राचार्य गायकवाड सर, नवनाथ रणखांबे, बाबा बिराडे समाजसेवक डी आणि डॉक्टर सुजित बैसाने, तसेच बैसाने बाबा, बाळासाहेब बैसाने, मित्रांनो, हॅलो हॅलो मित्रांनो, हॅलो हॅलो हॅलो
नाही बाबा.
Hello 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 मित्रांनो, आज आपण जमलो आहोत पाच पीठ रस आयोजित अभिलाषा काव्यसंग्रहाचे प्रकाशन सोहळ्यासाठी. अभिलाषा म्हणजे काय? अभिलाषा म्हणजे माणसाच्या मनात दडलेली आकांक्षा भावना. कारण की मला भाषण येत नाही, पण मी लिहून आणलंय आणि वाचण्याचा प्रयत्न करतोय. माननीय अध्यक्ष महाराज यांनी मनपृष्ठावर एकदम सुंदर अशी मांडणी स्पष्टपणे केलेली आपल्याला दिसून येते. ते म्हणतात खानदेशासारख्या कष्टाळू प्रदेशात त्यांची अवलोकन शक्ती कवितेत उरलेली असे जाणवले. अध्यक्ष महाराज असे पुढेही म्हणतात की असे पुढेही म्हणतात की कवी म्हणून तो नौका जरी असला तरी त्याच्या अनुभवाचे जाळे सहजासहजी भेदता येत नाही, परंतु कवीच्या, लेखकांच्या किंवा साहित्यिकाच्या अनेक इच्छा असणे फार महत्वाचे असते. तेव्हाच तर साहित्यिक विचारवंत विविध विषयांवर साहित्य निर्मिती करू शकतो. तसेच अभिलाषा इच्छाशिवाय कुठलेही साहित्य, कुठलेही कार्य पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून म्हणतात ना, इच्छा तेथे मार्ग. पहिलीच कविता आहे अभिलाषा. अभिलाषा म्हणजे इच्छा. माणसाच्या इच्छा अनेक असतात, भावना असतात, अपेक्षा असते. कवी बैसाणे व्यक्त होताना म्हणतात, मनात माझ्या येते अभिलाषा, मनात माझ्या येते अभिलाषा, व्हावे कावड्याच्या चोचीतला खडा, तहानलेल्या जीवासाठी पाण्याचा एक घडा, तहानलेल्या जीवासाठी पाण्याचा एक घडा. कवी श्याम बैसाणे यांच्या मनातल्या गाभाऱ्यातल्या दडलेली इच्छा अभिलाषा उत्पन्न होते की मी कधी कावड्यातल्या चोचीतला खडा झालोच तर मला आनंदच होईल, मी कुणाच्या तरी कामी आलो तर माझे भाग्यच असेल. असं तोच खडा एखाद्या अर्धवट पाण्याने भरलेला घड्यात टाकला, कावडा चोचीने आपल्या चोचीने टाकेल, त्या घड्यात पाणी वर येईल, ते पाणी एखादा जीव प्राशन करेल तर त्याचे मन भरेल, तृप्त होईल असे कवीला वाटते. या कवितेत पुढे व्यक्त होताना म्हणतात, वावे ज्ञान मंदिरी शिक्षकाच्या हातातली लाकडी छडी, वावे ज्ञान मंदिरी शिक्षकाच्या हातातली लाकडी छडी, विद्यार्थ्यांची खुलावी विद्येची कडी. या पृथ्वीवर जन्माला जो बी आलेला मानव ज्ञान मिळवण्यासाठी गुरुची किंवा शिक्षकाची गरज भासतेच, परंतु ज्ञान हे सहजासहजी मिळत नसते. त्याकरता शिक्षकाच्या छडीचा मार देखील खावा लागतो, तेव्हा शिष्याची विद्येची कडी खुलते. म्हणून कवीला शिक्षकाच्या हातातली छडी व्हावीशी असे वाटते असावे. श्याम बैसाणे आपल्या पुढील कवितेत म्हणतो की जरा जगावे या कवितेत व्यक्त होताना म्हणतात, वेदनेच्या फांदीवरती, वेदनेच्या या फांदीवरती किती झुलावे काट्या सवे, वेदनेच्या फांदीवरती किती झुलावे काट्या सवे, मनात माझ्या उमलावी अभिलाषा, दुःखी फुलांनी बुद्ध चरणी राहावे. तसे बघितलं तर दुःख हे सर्वांनाच आहे, तसं बघितलं तर दुःख हे सर्वांनाच आहे, कोणाला कमी तर कोणाला जास्त. त्याचप्रमाणे काटेरी झाडांच्या फांद्याला काट्या सर्व फुलांनी किती फुलायचे, काटे टोचून टोचून फुलांना वेदना होतात, ते फुलं दुःखी होतात. हे पाहून कवीच्या मनात एक अभिलाषा निर्माण होते की या दुःखी कष्टी फुलांनी आता दुःखाचे निवारण करणाऱ्या तथागत गौतम बुद्धाच्या चरणी राहावे असे कवीला वाटते. तसेच श्याम बैसाणे स्त्रीविषयी खूप सुंदर कविता लिहितात, मान्य करतात. श्याम बैसाणे यांची कवितांची बऱ्याच कवितांची शाळा भरते. एकतेची भरते शपथ एकतेची, नारी सुरक्षतेचे, बोल बाई बोल, माय मराठी, शेतमळा, कुरपणे, केवळ तुझ्यामुळे बाप भीमा.
पुढे चालून कवी श्याम बैसाणे आपल्या आईविषयी खूप सुंदरपणे असे मांडतात की साधाच पेराव साधीच राणी. आईविषयी म्हणतात ते, साधाच पेराव साधच राणी, कसाना मेकअप नि कसाना शिंगार, कसाना मेकअप नि कसाना शिंगार, मर मर मरीसन कष्ट करीसन, धूळ मातीना अंबर पावडर लाये मनी माय, मोल मजुरी करे मनी माय. आईविषयी ते बोलताना कवी बोलताना म्हणतात की आईची साधीच राणी होती, इतर बायका रोज साज शृंगार करायच्या, पण कवीच्या आई गरिबीमुळे ते काबाड कष्ट करावे लागत होते. त्यांच्या कष्टाने ती खूप थकून जात असे, ती राब राब राबत असे. ती शेतीच्या कामातून फपुटा जो मातीचा धुडकन उडतो त्याला फपुटा म्हणतात अहिराणी भाषेत. फपुटा उडणाऱ्या मातीच्या धुडकणाने पावडरची उपमा देताना कवी म्हणतो, राबणाऱ्या आईविषयी काबाड कष्ट करत असताना तिला कुठं वेळ आहे साज शृंगार करायला. ती आई राबता राबता जो आईचा संपूर्ण अंगावर धूळ माती उडते तेच आईचा साज शृंगार आहे असे कवीला वाटते. पुढे चालत असताना कवी छत्रपती शिवाजी महाराज विषयी खूप सुंदर कविता करतात. ते म्हणतात, नाही दिला कोंबडी बकरीचा बळी, नाही दिला कोंबडी बकरीचा बळी, नाही दाखविला निवेद देवाला, कापून स्वतःची करंगळी, केला अभिषेक शिवलिंगाला, असा होता सूर राजा, राजा सौराज्याचा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते हे संपूर्ण जगाला ज्ञात आहे. तसेच महाराजांवर लाखो कवी लोकांनी काव्य केले आहे, महाकाव्य केले आहे, लेखकांनी गुणगान गायले आहेत, शिवाजी महाराजांवर महाकाव्य लिहिले आहेत गेले आहेत. आणि तसेच कवी श्याम बैसाणे यांनी महाराजांवर एक कविता करून मराठी साहित्य क्षेत्रात भर घालण्याचा खूपच चांगला प्रयत्न केलेला आहे. कवी श्याम बैसाणे म्हणतात की महाराजांनी एवढे गड किल्ले जिंकले पण त्यांनी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला नाही, आपल्या गड किल्ल्यांना देव देवतांचे नाव दिले नाही. एवढेच नव्हे तर पूजेसाठी त्यांनी बकरे कोंबडे दिले नाही. महाराजांनी शिवलिंगावर अभिषेक करताना आपली स्वतःचीच करंगळी कापून स्वतःच्याच रक्ताचा अभिषेक घातला. शिवाजी महाराज किती पराक्रमी, शूर आणि महान होते कवीला आपल्या कवितेतून सांगावेस वाटे. पुढची कविता म्हणजे श्याम बैसाणे यांचे प्रपोज. ते प्रेम घेऊन येते. प्रेमाच्या माध्यमातून प्रेम कसं असावं, काय असावं, त्यांच्याकडून खरंच त्यांनी चांगले प्रेम केले असे मला वाटते. ते पुढे म्हणतात, गुडघ्यावर बसून प्रिय प्रपोज करतो ग तुला, गुडघ्यावर बसून प्रिय प्रपोज करतो ग तुला, हृदयाच्या कप्प्यामध्ये जागा देशील ना मला. प्रेम म्हटलं तर कधी कोणावर होईल ते सांगता येत नाही, हे तेवढेच खरं आहे. आणि प्रेम करावं लागत नाही, ते प्रेम आपोआप होत असते. जेव्हा श्याम यांचं लग्न जुळलं होतं त्यावेळेस श्याम त्यांच्या मिसेसला पळून आणलं होतं माझ्याकडे.
माझ्याकडे आले होते. गेली 7-8 महिने ते माझ्याकडे राहिले आणि मी स्वतःहून त्यांच्या आई वडिलांकडे गेलो होतो की तुमची मुलगी अंजना खूप सुखी आहे, तिची काही काळजी करू नका. पण त्या आई वडील भेटले, लहान बहीण भेटली होती, तो निरोप घेऊन मी आलो होतो आणि मला शोधत त्यांनी बरेचसे पोलिसांना माझ्या मार्गावर पाठवलं. असो तो विनोदाचा भाग झाला. प्रेम हे प्रेम म्हटलं तर कधी कुणावर होते हे सांगता येत नाही, हे तेवढेच खरं आहे. आणि प्रेम करावं लागत नाही, प्रेम आपोआप होत असतं. तसे कवी आपल्या मैत्रिणीला गुडघ्यावर बसून प्रेमाची मागणी घालून आपल्या प्रेमाची कबुली देत आहे आणि तिला सांगतो आहे की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला तुझ्यासोबत जगायचं आहे, संगत करायची आहे, सोबत राहायचं आहे. कवी आपल्या मैत्रिणीला तू आपल्या कप्प्यामध्ये जागा देशील का म्हणतो आहे. जेवढे साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक शुक्राचार्य गायकवाड, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड म्हणतात, यांनी एका कविता संग्रहात खूप असा सुंदर शब्दांचा उद्घोष केला आहे. कर्माचा दोन्ही शब्दांपेक्षा मोठा असतो, कर्माचा दोन्ही शब्दांपेक्षा मोठा असतो आणि कविता लिहिणे ही एक कलाच आहे. कला म्हणजे सत्याचा शृंगार होय. असे म्हटले जाते की सर्व कलांमध्ये जीवन जगण्याची कला ही श्रेष्ठ कला आहे. हे श्रेष्ठत्व यांच्या जीवनात, कवीच्या जीवनात नक्कीच मिळेल. तसेच साहित्य निर्मिती कुचकामी असेल तर ते सर्वसामान्य जनतेसाठी कुचकामी ठरेल, त्याचा फायदा व्हायला हवा तसा होणार नाही. आणि बौद्ध साहित्य प्रकाश होऊन प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करणारे साहित्य असल्याने त्याची निर्मिती नुसती कल्पकतेवर राहत नाही, ती वास्तवदर्शी आहे. मित्रांनो, मला जो बोलण्याची संधी दिली, आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी. Thank you. Jai Hind.
धन्यवाद भटू जगदेव सर. आपण या काव्यसंग्रहामधल्या प्रत्येक कवितेचा अर्थ आणि कविता कशी सुरू झाली त्यांच्या जीवनामध्ये त्याचा सर्व अर्थ तुम्ही इथे सांगितलेला आहे. धन्यवाद.